केंद्र पारसोंड. आमच्या शाळेचे नाव श्री छत्रपती शिवाजी विद्यालय कुंभरोशी. मी तुम्हाला सांगत आहे आज आहे मधाच्या पेटीचे वैशिष्ट्य. मध हे आपल्याला खूप चांगले शरीरासाठी चांगले असते. मधाच्या पेटीमध्ये हे आपल्याला मेण हे खूप गरजेचे असते पेटीमध्ये. हे हे एवढ्या वरच्या भागाला सुपर असे म्हणतात. ही फिल्मला आपण मध लावतो. ह्याचे मध काढताना आपल्याला एक छोटीशी गोल अशी मशीन भेटते. त्या त्या मशीनमध्ये आपण ह्याचे मध काढतो. व व हे खालची फिल्म ह्याच्यामध्ये मधीचे पोकळे असते. त्यात मधमाशी अंडे घालते व एक पोकळी अशी असते की त्यात राणी माशी राहते मध्यंतरी.
हे धान्य चाळायचं मशीन, यात कोणत्याही प्रकारचं धान्य टाकून चाळता येतं. याचं कमी काम आहे, म्हणजे कमी वेळात कमी काम होतं. दाखवू शकतो.
आता हे आपल्याला म्हणजे ग्रामीण व्यवसायातून मिळालेले, म्हणजे हे आपण दोरीपासून घरच्या घरी हे केलेलं आहे आणि ही गुरांच्या इथे तोंडा इथे बांधतात ते. आणि हा रानातील रानमेवा आंबुळकी म्हणतात त्याला.